नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर जेवण चालू आहे, म्हणजे अजून जेवण करायचंय. सगळं बाहेर आणलंय, असं मस्तपैकी बसलोय. मी आहे इकडं, अनुष्का आहे. हाय अनुष्का.
पहिल्यांदा इनी कोड केली.
तिकडं चिवा आहे आणि इकडं चिवचे पप्पा आहेत.
हाय सगळ्यांना. झोपेतनं उठलो आता, आलतो कामावरून झोपलेलो.
आज जरा आले होते लवकर, पाच वाजता आलते.
चार वाजता, साडेचारलाच लवकर आला.
पाच वाजता पोरं शाळेत ना आल्या, मी तेव्हा न्यायला आली होती.
हम्म, हम्म. आलतो लवकर.
असा राग येतो ना, ताटात हात धुतला मला.
आता कटाळा आलाय बाहेर उठून जायचा.
बेसिंग करा ना मग.
अगं बेसिंगमध्ये जायचं सुद्धा कटाळा आलाय.
हो की, त्याच ताटात तुम्हाला जेवाय देत असते.
हो.
आपापली भांडी घ्या.
तुमच्या मायला तुमच्या.
काय म्हणता मग?
काय म्हणायचं ग? कालचा अनुचा डान्स कसा वाटला? मी तिला डान्स शिकवलेला काल, तिच्याकडून मी डान्स करून घेतला.
चिवणी तर खालीच मुंड घातलं.
अनुष्का, कोणी काल व्हिडिओ काढला तुझा डान्सचा?
व्हिडिओ काढला.
आणि डान्स कोणी शिकवला?
तुम्ही
काय म्हणला पप्पा, कसा कर?
कसं शिकवलं?
तुम्ही शिकवला.
असा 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 असा. पप्पाने शिक कुणी शिकवला?
असं असं काय? या या जा जा या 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 जा जा या या जा.
नाही, प्रत्येक व्हिडिओ कोण काढतं तुझा डान्सचा चांगला?
मीच काढता हिला काढला मग
हा, आणि तुला दम कोण देतं व्हिडिओ काढ म्हणून डान्सचा? तिच्या दर कोण दम देतं तुला?
तुम्ही.
हा, लय डान्स येतो तिला भारी, पण काय करायचं, पोरगीच लय ही आहे.
आणि ठेवायचं कोण?
असू दे, खा.
त्याच्यात ठेव.
अरे राहू दे पिल्या तो,
अम्मा.
कांदा कांदा ठेवा, दुसरी डिश आण.
अरे राहू दे,
ती राहू दे भांड तिथंच बाहेर ठेवून ये, नको आणू इकडं.
अरे राहू दे पिल्या, जेवता जेवता उठत नाही सोन्या.
हा मग आता तुम्हीच उठवलं तिला.
मी म्हणलो का तर बापाची काळजी लेकीला जीव किती केलं तरी माझ्या सोनीचा माझ्यावर काय करते.
ओके. पोरींसारखा जीव नसताय बापा कोणाचा. काय ग म्हणती?
रिचार्ज मार्ग वायफायचा रिचार्ज संपलाय वाटतं.
हा, मग मी काय करू? हा,
ये
अश्विन मार्ग अडीचशेचा रिचार्ज.
अडीच हजार रिचार्ज मार म्हणजे काय उचल आहे का काय आमच्या? हा,
हो मार व्हिडिओ जायचा नाही मारा ग, मी भाकरी करता करता आले.
तसलं काय काय तुमचं तोंड घेऊन इथं यायचं नाही.
झालं चालू ह्यांचं.
नाही.
हो घ्या तुम्ही.
ह्यांच्या गाठी पडल्या ना, नुसतं ऐकून घ्यायचं आपण.
हा
हो का?
अं, चालतंय का हे? होय वायफाय इकडं.
हा, नाही चालत.
वायफाय नाही,
हा, आमचं चालतंय,
हा
रेंज गेली.
आमचं चालतंय.
गेली ना मग काय, मग गेली का वडणं गेली का रिचार्ज संपलाय का?
थांब मारते थांब. काय म्हणते मग, झालं का जेवण?
आयो व्हिडिओ आहे ते पण आता
जेवण झालं का?
नाही, भाकरीला बसली अजून भाकरी व्हायच्या, आताच धार काढून आली मी.
बर असू द्या, बाय आली या.
भाजी केली या, भांडी घासली, भाजी केली ना आता भाकरीला.
ती देखील वहिनी चोवीसशे रुपये तुमचा खर्च केला मी.
हं, झालं चालू ह्यांचा हिशोब लगेच.
कसला चोवीसशे? माझं ऑलरेडी असून इकडे तीन हजार आहे.
अहो का
अयो.
काय बाया बोलली
तीन कसं चौतीसशे रुपये.
कशाचं ग?
उद्या माझ्या पोरीचा ड्रेस यायचा, त्याला मला पाचशे नाही तर.
गावात माझ्याकडे तर बघूच नका, माझ्याकडे काहीच नाही.
माझं तर डोकंच आउट झालंय.
कॅन्सल.
हे पाचशे हे करा, नाहीतर मग.
म्हणजे तुझ्या अकाउंटवरनं मागवलाय होय.
हो.
मी तिच्याच अकाउंट मारते, माझं मी पैसे देते. तिच्याकडे काय बघताय, तिने नाहीत भरलं एकदा पण माझा रुपया पण. उलट मी आज तिथं किती वेळा तरी दिल्यात कुरिअरचे पैसे. हिथं आल्या बाबा म्हणजे ही भैया
भैया.
काय अवघडच आहे गाड्या ह्यांचं बाहेर.
किती वेळा दिल्यात अश्विनी खर्चात दिलं का नाही?
दिल्यात.
पण तू ऑनलाईन, मम्मीने ऑनलाईन पाठवले.
कुठलं बाया मम्मी कोण घेतलेत का अजून म्या?
पण लगा
मम्मीने होते, मामाच्यात गेलते त्यावेळेस.
अहो वहिनी, तुमच्यावर लय माझं पैसे झालेत, कर्ज झालं, तुम्ही फेडता फेडता नका नाही.
अहो मलाच वाटतंय कुठतरी एका फिका आता, म्हणजे लय पैसे आहेत त्याला.
तुला ऐकायचं नाही.
ए, हाय का गिराईक बघा, एक एक किन्नी विकून टाकू वहिनीची.
मग काय करू आता, माझ्यावर जितकं कर्ज झालंय की आता मा- मला गिरायक असेल का बघा आता म्हणलं. होय जीव बरोबर ना?
का ग असं बोलती? देवाच्या दयाने सगळं चांगलं आहे की ग.
होय जीव का नाही बरोबर का नाही?
होय ग, हाय का नाही देवाच्या दयाने सगळं चांगलं आहे?
होय चांगलं.
पहिल्यापेक्षा लय भारी दिवस आहेत, हाय का नाही बाया?
लय भारी पण बाया कर्ज आहे ती फिटाय पाहिजे की.
फिटल फिटल, नको टेन्शन घेऊ. एवढं इतक्या बेकार दिवसात ना आलो, आता चांगल्या दिवसात जर इवळायचं म्हणलं तर कसं व्हायचं?
एवढं तसं आहे तेवढं आहे.
आ तर असं द्या, या जेवण करायला मारते हिचा रिचार्ज.
लय उशीर झालाय गो कुणी गो.
आणि बाय सगळ्यांना, good night, sweet dream, bye bye.
लय झालं बिल Ashwini आता.
रिचार्ज कसला मारायचा आपण?
कसला मारायचा होय ग? फोन लावायचा मारला तर दीड जीबी डाटा येतो, एकच जीबी
कसला मारायचा आहे मागे?
नुसत्या डाटाचा रिचार्ज नाही मारता येत ह्या फोनला.
येतो की. माझा आज ह्याच्या आधी डाटाच असायचा, आता रिचार्ज मा फोन लावायचा म्हणलं की अडीचशे रुपये यायचा आहे, दोनशे एकोणपन्नासचा काहीतरी बघ.
तीनशे दोन रुपये जातात.
नाही मी दरवेळी तीच मारते, अंदाज माहिती आहे.
रिचार्ज लय महागलाय, असू द्या.